जर थोडी जरी लाज उरली असेल ना, तर हा रील स्किप करू नकोस, कारण दोन हजार पंचवीस जवळपास संपलंच आहे आणि दोन हजार सव्वीस यायला फक्त तीस दिवस उरलेत. संपूर्ण वर्ष तू फक्त विचार केलास, प्लॅन बनवलेस, पण ॲक्शन शून्य. आणि आता हे उरलेले तीस दिवस किंवा तर तुझ्या पुढच्या पूर्ण वर्षाची दिशा बदलून टाकतील किंवा दोन हजार सव्वीस दोन हजार पंचवीस सारखंच वाया जाईल. कडू आहे, पण हे सत्य ऐकणं गरजेचं आहे. आज तूच बदलला नाहीस तर कोणताही नवीन वर्ष तुझं आयुष्य बदलणार नाही. स्किल शिकायचं की नाही तो तुझा निर्णय, पण एक गोष्ट ठाम लक्षात ठेव, वेळ कुणासाठी थांबत नाही, संधी आवाज करत नाहीत आणि कारण कधीच कुणाचं घर भरत नाहीत. तुझे आई वडील वृद्ध होत आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे ना? मग हे तीस दिवस वाया घालवू नकोस. कोणतंही एक काम उचल आणि पुढच्या वर्षाची पायाभरणी आत्ताच कर. दिशा बदलण्यासाठी तीस दिवस पुरेसे असतात, फक्त हवा तो एक निर्णय. आणि जर तू खरंच सिरियस आहेस आणि दोन हजार सव्वीस तुझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं वर्ष बनवा.